बघू शकाल खिचडीपासून किती छान आपण हेल्दी असा नाश्ता किंवा टिफिनमध्येही तुम्ही मुलांना देऊ शकता असे छान पौष्टिक पराठे बनवून झालेले आहेत. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत उरलेल्या खिचडीपासून किंवा भातापासून छान हेल्दी असा पराठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बाउलमध्ये आपण खिचडी घालून घेऊया. याच्यामध्ये 1 चम्मच हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे, अर्धा चम्मच आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मी 1 चमच मीठ घालून घेते. तुम्ही बघू शकाल. अंदाजे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये 4 चम्मच गव्हाचं पीठ घालून घेते, तुम्ही बघू शकाल. आणि अर्धी वाटी बेसन डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने. आणि एक स्पेशल इंग्रेडियंट्स टाकायचा आहे, तो म्हणजे दही. दही 2-3 चमचे घालून घ्यायचं आहे. तुमचं आंबट कितपत आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्या. मग आता हे सर्व मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया. तुम्ही बघू शकाल ह्या पद्धतीने खूप पराठेही याचे छान भाजून घेऊ शकता. चला तर मग तुम्ही बघू शकाल छान आपला गोळा मळून झालेला आहे. वरती झाकण ठेवूया. तर मग आपण पराठे बनवायला घेऊया. छान पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि हळूवारपणे असा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. खूप छान हेल्दी असा हा नाश्ता बनवून रेडी होतो. लहान मुलांनाही खूप आवडीने खाते. अलगद असा आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचा आहे. मीडियम गॅसचा. दुसराही पराठा मी याच पद्धत. चला तर मग दुसराही पराठा मी छान या पद्धतीने लाटून घेते. वरून छान गव्हाचं पीठ लावायचं आहे आपल्याला आणि हळूवारच लाटून घ्यायचं आहे, कारण तुटण्याची शक्यता असते, भात असतो त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही बघू शकाल. चला तर मग पराठा छान दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया, तेल लावून घेऊया. परत दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेऊया छान, तुम्ही बघू शकाल. आणि खरपूस असा छान आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकाल छान खरपूस असा आपला हा पराठा भाजून झालेला आहे. चला तर मग आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. गॅसचा फ्लेम मी कमी करून घेते. चला तर मग आधीच्या पराठ्याप्रमाणे हा पण पराठा मी भाजून घेते. तुम्ही बघू शकाल आता छान दुसराही पराठा आपला भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल किती छान क्रिस्पी असा भाजून झालेला आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊ. जर तुम्हाला हेल्दी भाताचा किंवा खिचडीचा हा पराठा आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या साधनाज foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना तुम्ही शेअर करा. जर तुम्हाला अजून कुठल्या रेसिपी बघायच्या असतील तर नक्की मेन्शन करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.